नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज आलेलो आहे लोणी मार्केट. आज वार बुधवार. मित्रांनो, शेतकरी साहेब या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे. आपली काही खरेदी विक्री करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन ग्रुप जॉईन करा आणि सर्वांनी आपल्या ग्रुपला जॉईन व्हा आणि बघा पुढचा व्हिडिओ. तर बघा मित्रांनो, टॉपच्या काही एकदम टॉप टॉप क्वालिटीच्या बघा घ्या, एकच नंबर पंचवीस पंचवीस लिटरच्या वाघिणी बरं का, मस्त आहे. दादा काय किंमत सांगितली हिची? काय किंमत सांगितली हिची? बघा मित्रांनो, नंबर वन क्वालिटी आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची वस्तू आहे. बघा
कारोळी मारते बरं का, मग कारोळी मारायची आता ओय करून थाप मारायची फक्त. ओरिजिनल यायचं फक्त ओरिजिनल दूध खाणारे चौथा कॅन भरते बस चौथा कॅन.
कुठले बघा मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचे काही एकदम लोणी मार्केट मित्रांनो. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार, रोहित कोंडाजी मुंजाळ, राहता.
राहणार राहता. किती गाय आणलेले आज मार्केटमध्ये?
सहा गाय होत्या दादा,
सहा गाय आणलेले आहे. किती राहिले?
आता दोन राहिले.
दोन राहिलेले आहे का? बघा मित्रांनो,
बाटली आणि
किती वेळ येतात दादा या? किती वेळ येतात ते?
ही पहिलं रोही, ही दुसऱ्यांदा.
एक पहिलं एक दुसऱ्यांदा मित्रांनो. बघा किती किती टाइम येईल. चला, यांना किती टाइम आहे?
आठ आठ दिवसात खाली होती दादा.
आठ आठ दिवसात खाली होतील मित्रांनो, बघून घ्या. काय किंमत सांगितली?
हिचे सांगायला ऐंशी, हिचे सांगायला सत्तर.
हिचे सांगायला ऐंशी हजार रुपये मित्रांनो आणि हिचे सत्तर हजार रुपये सांगायला. दुधाला काय चालतील?
ही पहिलं दादा, ही पंधरा लिटर चालन, ही वीस लिटर चालन.
वीस लिटर चालेल का?
हा
व्यवहार झाला कमी जादा होऊन जाईल का?
होईन ना दादा.
होईल का? आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी तीस बहात्तर झिरो तीन एक्केचाळीस.
झिरो तीन एक्केचाळीस. दादा काय परिस्थिती वाटते मार्केटची?
बरी आहे थोडी.
बरी आहे का?
हा
रेट कशी मीडियम आहे का गाई बघून आहे?
रेट घेतली घेतली तशी काय आहे दादा.
घेतली तशी गाई आहे का? बघा मित्रांनो, नमस्कार दादा.
नमस्कार.
तर आपलं नाव सांगा.
माझं नाव योगेश विलास कांगोने, बेलपिंपळगाव, नेवासा,
राहणार बेल नेवासा. आपण व्यापारी आहे शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी. आज किती गाय आणलेले आहे आपण मार्केटमध्ये?
आज सात गाय आणलेल्या आहे, चार दिल्या, तीन राहिले, तीन तीन.
सात गाय आणलेले. किती सेल झाल्या? चार दिलेले आहे. किती राहिले? तीन राहिलेले. बघा मित्रांनो, तीन गाय राहिलेले आहे. बघा किती वेळात या सगळ्या तीन.
या पहिल्या रुई सगळ्या, ही सहा दात आहे, ही दोन दात आहे, ती दोन दात आहे, सगळ्या पहिल्या वेताला दहा दहा दिवस बाकी आहे अजून.
बघा मित्रांनो, सगळ्या पहिल्या वेताला आहे. दहा दहा दिवस बाकी आहे. काय यांचे काय रेट काय?
सांगायला एक दहा पासून एक तीस पर्यंत आहे, एक लाख दहा हजार पासून एक लाख तीस हजार पर्यंत आहे.
एक लाख एक हा एक लाख. बघा मित्रांनो,
देऊ ना तुम्हाला, काय चालत आहे मागा.
बघा मित्रांनो, व्यवहार चालू आहे.
मी सांगितलं एक तीसचा भाव सांगितला.
एकतीसचा भाव नाही नाही ना पूर्ण हिशोबाने सांगा पाटील.
मागा मागा हिशोबाने मागा, तुम्ही हिशोबाने मागा.
पाटील हिशोबाने सांगा. जाऊ द्या सरसकट द्या सत्तरच्या भावाने.
नाही होणार.
हा हा नाही नाही सत्तरच्या भावाने राहू द्या, पैसे रोख आहेत.
पाच कमी द्या, एक पंचवीस नाही द्या, एक पंचवीस नाही देऊ, नाही होणार. हिशोबाने मागा, नाही होणार.
हा फायनल काय डन कसं करायचं बोला.
एक वीसच्या भावाने देऊ फायनल, एक वीसच्या भावाने.
हा पंच्याहत्तरच्या भावाने घेऊ.
नाही होणार, नाही होणार,
हा इथं एजंट नाही कोणी.
नाही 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 होणार, नाही होणार.
द्या हो द्या.
एक वीसच्या भावाने देऊ. दोन दोन दात कारुडी, पहिलं रू कारुडी
हो आम्हाला दूध काढायचं राव.
नाही ना, घरगुती गोट्यात टाकायसारखे, परत बदलायचे नाही, चार चार पाच पाच झोपे बदलायचे नाही.
बघा मित्रांनो, व्यवहार चालू आहे या तीन गायांचा.
दाखवा गाया, दाखवा शेतकरी मित्रांना गाया दाखवा.
बघा बघा मित्रांनो, आता कसे म्हणले?
ही दोन दात आहे, ही दोन दात आहे, ही सहा दात आहे. पहिलं रोई,
एक सहा दाते मित्रांनो, दोन्ही दोन दोन दाते. एक लाख तीसचा भाव सांगितला आहे. व्यवहार झाले कमी जास्त होऊन जाईल.
पहिलं रोई, पहिलं रोई.
<clears throat> यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेऊ. दादा आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी एकसष्ट पन्नास पन्नास.
पंच्याण्णव एकोणऐंशी एकसष्ट पन्नास पन्नास. ठीक आहे दादा, आपण कोणत्या कोणत्या मार्केटमध्ये गाई सेल करतो?
मी लोणीला असतो, सांगोल्याला असतो, काष्टीला असतो, घोडेगावला असतो, राहुरी बाजारला असतो.
घोडे राहुरी बाजारला.
आपलं योगीराज डेअरी फार्म नावाने, योगीराज डेअरी फार्म.
Yogiraj dairy farm.
हा,
आपण प्रॉपर कुठले?
बेल पिंपळगाव, नेवासा तालुका.
बेव नेवासा तालुक्यात येतो का? ठीक आहे दादा, काय वाटतं मार्केटची परिस्थिती कशी आहे? दुधाला भाव वगैरे?
चांगली परिस्थिती, चांगली. दुधाला भाव वाढला, दोन रुपयांनी भाव वाढलेले दुधाचे, आता परिस्थिती चांगली आहे.
हा ठीक आहे दादा, धन्यवाद.
चालेल, धन्यवाद.
चालेल, ओके. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. रवींद्र लक्ष्मण ढोणे, कोलार,
राहणार कॉलर. आपण शेतकरी व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी. आज किती गाय आणलेले आपण?
नऊ गाया होत्या आपल्या, चार राहिल्या.
नऊ गाय आणलेले. आता किती राहिले? चार राहिलेले. काय वाटतं मार्केट परिस्थिती काय?
आज बरं वाटतंय थोडं.
बरं वाटतंय का? ही किती वेंदा आहे?
ही पहिलं दोन दात.
पहिल्यावर दोन दात आहे का? किती दिवस टाईम आहे?
ही आठ दिवस घेईन अजून.
आठ दिवस घेईन. बघा मित्रांनो, आठ दिवस घेईन. काय सांगितले हिचे?
ही सांगायला पंच्याऐंशी,
सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये. व्यवहार चालेल, कमी जास्त होऊन जाईल.
चार पाच हजार रुपये.
दाताला कशी?
दोन दात.
दोन दाते. दुधाला कशी चालन?
दुधाला अठरा एकोणीस चालत.
अठरा एकोणीस चालन. किती? पंच्याऐंशी हजार रुपये सांगायला. व्यवहार झाले काय होईल एक फायनल तुम्ही सांगा.
एक्क्याऐंशीला फायनल देऊ.
एक्क्याऐंशी हजार रुपये फायनल होईल. ठीक आहे मित्रांनो. ही कशी?
ही चार दात.
चार दात आहे का? पहिला त्याची का?
हा पहिले.
हिचे काय सांगितले?
तिचे सांगायला एक पाच आहे, पण यावर बसले होत्या दहा पाच हजार काही.
हिचे सांगायला एक पाच आहे, व्यवहारात बसले तर दहा पाच हजार रुपये होतील कमी. दाताला कशी?
ही चार जाते दादा.
चार दात आहे. दुधाला काय चालन?
ही वीस बावीस चालेल.
वीस बावीस लिटर चालन भाऊ फिक्स.
फिक्स फिक्स. खाली अजून ती दहा दिवस बाकी तिची.
दहा दिवस बाकी आहे, खाली अजून फुल लागन. दाताला काय बोलले?
चार दात.
चार दात. एकदा सांगायला व्यवहार झाला कमी जादा होऊन जाईल. ठीक आहे. ही कशी?
ही चार दाते दाताला.
चार दात आहे का?
चार.
चार दात आहे बघा. किती टाईम येईल हिला? काय किती टाईम आहे?
आठ दिवस घेऊन.
आठ दहा दिवस बाकी का? काय सांगितली हिचे?
हिची एक दहा सांगा.
एकदा सांगायला व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल का? दुधाला कधी चालन ही?
वीस बावीस चालेल.
वीस बावीस चालन का?
या भावाने भात नाही केली.
काय भेटन एक फायनल काय होईल हिचे?
सांगायला हिचे पंच्याण्णव हजार रुपये
पंच्याण्णव हजार रुपये सांगायला आहे, फायनल का?
फायनल.
ठीक आहे. या दोन पण आपल्याच आहे का?
हा, ती आप-
या किती वेळात दादा?
ही दुसऱ्यांदा खाली झाली
दुसऱ्यांदा खाली झालेली. खाली काय गोरा आहे का?
गोरा आहे गोरा.
किती दिवस झाले खाली होऊन?
आता चौदा दिवस आता.
चौदा दिवस आहे. काय चिकावरती का अजून?
हा चिकोर जा.
किती चिकावरती काय?
पंधरा सोळा आहे आता.
पंधरा सोळा गॅरंटेड आहे का?
गॅरंटेड.
वडाभर पुढं काय. दाताला कशी?
सहा दात.
सहा दाते. सहा दाते बघा मित्रांनो, सहा दाते, खाली गोरा आहे. काय सांगितली जी?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये. बघा मित्रांनो, पंच्याहत्तर हजार रुपये सांगितले.
तिथं गेलं दोन दोन तीन तीन चार.
ही पण आपलीच आहे का? ही गेली ती ती किती वेळात होती?
हा, आपली. ती दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा.
ती सत्तावीस अठ्ठावीस रुपये.
सत्तावीस अठ्ठावीस लिटर पिळलेली. बघा मित्रांनो,
तुझ्या
तिचे काय सांगितले?
तिचे एकवीस सांगायला.
एक लाख वीस हजार रुपये सांगायला, व्यवहार झाला कमी आता होऊन जाईल का? किती दिवस टाइम येईल?
ही दहा बारा दिवस घेईल.
किती वेळा आहे खाली व्हायला?
दुसऱ्यांदा जणेल एक राहील त्याच्यावर.
दुसऱ्यांदा आहे. ठीक आहे. फाय फायनल काय होईल तिचे?
तिचे एक दहाला फायनल देऊ ना.
एकदा फायनल. ठीक आहे दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
बहात्तर एकोणावीस एकोणसाठ नव्याण्णव सहासष्ट.
बहात्तर एकोणावीस एकोणसाठ नव्याण्णव सहासष्ट. धन्यवाद दादा.
चालेल.
नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. शब्बीर आलम पठाण,
सब्बीर आलम पठाण, राहणार
अं, राहुरी.
रावलीचे. बरं ठीक आहे. गाया कशा आहे? किती वेळा ते?
हे पहिलं रे, हे दुसऱ्यांदा आहे.
हा, एक पहिलं एक दुसऱ्यांदा. दाताला कशा आहे?
एक सहा दात आणि एक चार दात आहे.
एक सहा दात, एक चार दात. काय किंमत सांगितली यांची? दादा इकडं ना काय?
एकाचे सत्तर हजार, एकाचे पंच्याहत्तर हजार.
एकच सत्तर हजार रुपये, एकच पंच्याहत्तर हजार रुपये. ठीक आहे. हिला किती टाइम आहे दुसऱ्यांदा हिला?
नाही, येले येलेले.
दोन्ही वेळेला आहे का?
हा, कालवडी.
काय आहे खाली? खाली दोघींच्या कालवडी.
हा,
बरं मित्रांनो बघा, आता किती दिवस झाले यांना बेऊन?
कालच येलेले.
कालच वेळेला. जार बीर व्यवस्थित पडलेले.
हो.
ठीक आहे. दुधाची काही गॅरंटी?
ही गेली स सव्वीस वर गेलेली, ही बावीस वर गेलेली.
चाल चाल लगेच का?
हो हो हो.
बघा मित्रांनो, एक सव्वीस लिटर आहे, एक बावीस लिटर आहे. दादा काय होईल एक सॉरी, काय होईल यांची एक फायनल किंमत सांगितली तर?
होतील कमी जादा बैठक.
थोडीफार कमी जादा होऊन जाईल. ठीक आहे मित्रांनो, बघून घ्या. मस्त आहे. ठीक आहे. पंच्याहत्तर हजार रुपये, एक ऐंशी हजार रुपये सांगायला. दोन्ही खाली झालेले आहे, दोन्ही खाली कारवडी. एक बावीस लिटर आहे.
सव्वीस लिटर आहे. ठीक आहे, चालन. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. भानुदास नामदेव टिक्कल.
ठीक आहे. आज किती आणलेले मार्केटमध्ये आपण?
सात गाय आहेत.
सात गाय आणलेली. ठीक आहे. ते येतात ते गाई पहिला रुई.
ही पहिला रुई.
दाताला कशी आहे?
सहा दात.
सहा दात आहे का? सहा दात आहे. बघा मित्रांनो, सहा दात आहे. किती टाईम येईल?
तिला नऊ दहा दिवस बाकी आहे अजून.
नऊ दहा दिवस टाईम आहे. दाताला सहा दात आहे.
सहा दात.
काय किंमत सांगितली जी?
हिचे एक लाख रुपये.
एक लाख रुपये सांगायला. व्यवहार झाला कमी जादा होऊन जाईल.
व्यवहार कमी जास्त
थोडी वाडा बरं दादा गाई पुढं ही. बघा मित्रांनो, गाई मस्त आहे. बरं ठीक आहे. काय होईल एक फायनलीची?
होतील ना कमी जास्त.
होतील का?
हो.
ठीक आहे. का दुधाला कसं चालेल?
वीस लिटर, वीस प्लस चालू.
वीस लिटर, वीस प्लस चालेल. ठीक आहे. ही आपलीच आहे का?
हो.
ही किती वेळात खाली झालेली का? का खाली का पण आहे का?
नाही, खाली गाभण आहे ती. हा, पाच सहा झोपे झालेले आहे तिचे.
बघा मित्रांनो, वडाभर बाबा पुढं काय पाच सहा झोपं झालेली आहे बा थोडे. दाताला लागलेली की दाताला हा का?
हो. हो का ते?
बघा काय किंमत सांगितली याची?
थांबा थांबा. हिचे पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार रुपये सांगितले. दुधाला काय झालं?
दुधाला वीस प्लस आहे ती पण.
वीस प्लस आहे का?
हम्म.
हम्म, हम्म. ठीक आहे, चालन. ही वाडा बरं आहे. या दोन्ही आपल्या आहेत जोडा.
हो तुम्ही.
त्या किती वेळात ते?
ही दुसऱ्यांदा, ही पण दुसऱ्यांदा आहे.
दोन्ही दुसऱ्यांदा आहे का?
हो.
दाताला कसे आहे?
या सहा सहा दात.
सहा सहा दात आहे का? बघा मित्रांनो, दाताला सहा सहा दात आहे. काय किंमत सांगितली यांची?
यांचे नव्वदचा भाव आहे सांगायला.
नव्वदचा भाव सांगायला आहे, पण व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल.
व्यवहारात कमी जास्त होईल.
ठीक आहे. बघा मित्रांनो, यांचा नव्वदचा भाव आहे सांगायला, दोघींचा व्यवहार झाला कमी जास्त होऊन जाईल. अं, दुधाला काय चालतील? पहिल्यावर किती पिळलेलं आहे?
ही सतरा अठरा पिळेली, वीस प्लस पिळेली.
एक सतरा अठरा लिटर पिळलेली आहे, एक वीस प्लस पिळलेली.
वीस प्लस.
बघा मित्रांनो, दाताला
सहा सहा दात आहेत दोन्ही.
सहा सहा दात आहे.
कडाच कोणी उभे आहेत.
सांगायला काय आहे?
नव्वदचा भाव.
नव्वदचा भाव. व्यवहार झाल्यावर पाच दहा हजार.
कमी जास्त होतील ना, पाच दहा हजार रुपये कमी होतील.
ठीक आहे, चालेल. ही कशी?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा खाली झाला आहे.
हा, सत्तावीस लिटर पिळलेली.
सत्तावीस लिटर पिळलेली. किती टाईम येईल?
हिला आठ नऊ दिवस, दहा दिवस घेईल सरासरी.
दहा दिवस घेईल. बघा मित्रांनो, दहा दिवस घेईल. काही चांगली आहे. तुझ्याला काय चालेल म्हणले?
सत्तावीस पिळलेली ती.
सत्तावीस पिळलेली आहे.
हो.
ठीक आहे. टाईम किती येईल?
ही दहा बारा दिवस घेईल.
दहा बारा दिवस घेईल. आणि अं, ये दाताला कशी?
ही आवरीला आहे.
हावरीला आहे. काय किंमत सांगितली याची?
हिचे एक लाख रुपये सांगायला.
एक लाख रुपये सांगायला. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल.
कमी जास्त होतील.
ठीक आहे दादा, धन्यवाद. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
पंच्याण्णव पंच्याण्णव बत्तीस बत्तीस अडोतीस.
चालेल, ठीक आहे दादा. यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. कोणाला गाई खरेदी विक्री करायची असेल तर बघा, यांच्या भरपूर गाई इथं, तर यांच्या संग तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खात्रीशीर गाई मिळून जाते. धन्यवाद.
धन्यवाद.
बघा मित्रांनो, किती गर्दी आहे मार्केटमध्ये आज.
अरे बसून उठे घेऊन साईड आली गायला.
बाबा ना बाबा नमस्कार.
हा हा तुम तुम नमस्कार.
आज किती गाय आणल्या होत्या?
तीन.
तीन गाय आणल्या होत्या. अं, दिल्या का आहे?
दोन दिल्यात.
एक आहे.
एक आहे.
कशा दिल्या त्या? दोन दिल्या त्या?
एक दिली त्रेसष्ट हजार रुपयाला.
हा, कोणती काळी काही?
एक दिली नाही नाही, बांडी.
ही त्रेसष्ट हजार रुपयाला दिली.
हा हा पहिलं रू.
किती वेळात होती? पहिलं होती.
आदत आहे, एक दात तोडेले.
दाताला एक दात तोडेला आधा ते. बघा मित्रांनो, पा त्रेसष्ट हजार रुपयाचा व्यवहार झालेला आहे. ठीक आहे. आणि काळी कशी दिली ती?
काळी दिली ती छप्पन हजारला.
छप्पन हजार रुपयाला. किती वेळात होती?
दुसऱ्या वेतात.
मित्रांनो, ही दुसऱ्या वेळात होती काळी, छप्पन हजार रुपयाला दिलेली आहे. आणि आता ही बाकी किती वेळात ही?
ही बाकी ही दुसऱ्या वेतात.
दुसऱ्या वेळात आहे का? हिची काय किंमत सांगितली?
तिची सांगायला पासष्ट.
पासष्ट हजार रुपये सांगायला. व्यवहार झाला, होऊन जाईल का? बघा मित्रांनो, पासष्ट हजार रुपये सांगायला आहे. दुसऱ्या हातात आहे. बाबा काय लोणी मार्केटची काय परिस्थिती?
मार्केट बरं आहे आज थोडं.
बरं आहे का? गिराईक भरपूर दिसू राहिलं आणि जनावरं पण चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे.
हा, आज आलेलं आहे बाहेरचं गिऱ्हाईक थोडंसं आज बरं आहे.
ठीक आहे बाबा, धन्यवाद.
धन्यवाद.
चालतंय. ओके. बघा मित्रांनो काय एकदम.
कवळे
मित्रांनो, आज आता आपण शेतकरी मुलाखत घेणार आहे. त्यांनी दोन गाई खरेदी केला, एकदम टॉपची गाई आहे. दोन्ही दोन्ही टॉपच्या गाई. बघा मित्रांनो, हे बघून घ्या, एकदम व्यवस्थित गाई आहे. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. सुखदेव यशवंत सरोदे,
सुखदेव यशवंत सरोदे, राहणार
अंतरवाली, येवला तालुका, नाशिक जिल्हा.
अंतरवेली, नाशिक जिल्हा. ठीक आहे. आपण दोन गाई खरेदी केल्या, एकदम टॉपच्या गुलाल पडलेला आहे.
एक पहिली घेतली एक एक साठला, एक लाख एक एक लाख एक एक साठला.
पहिली ही का जनलेली का का नाही?
नाही अजून.
गाभणी. किती टाइम येईल बाबा? आठ दिवस आहे. हिला आठ दिवस बाकी आहे. एक लाख एकसष्ट हजार रुपयाला दुसऱ्या वेतात ही. बघा मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी, एकदम बेस्ट आहे. दुधाची गॅरंटी किती? पंचवीस लिटर दिलेली आहे. बघा, ही घेतली जनलेली का?
ही जनलेली आहे.
हा हा, जार पडलेला नाही, आत्ताशी जनलेलीच आत्ता. बघा मित्रांनो, हे बघून घ्या, अठ्ठ्याऐंशी हजार रुपयाला दिलेली आहे. एकच नंबर गाई आहे.
अठ्ठ्याऐंशी हजार.
अठ्ठ्याऐंशी हजार रुपयाला. बघा शेतकरी सांगू राहिला अठ्ठ्याऐंशी हजार. खाली काय आहे? गोरा आहे का? खाली गोरा आहे मित्रांनो. बघा शेतकरी आहे, यांनी काय घेतलं येवला तालुक्यातले, इथले जे जवळचे येवला तालुक्यातले. अठ्ठ्याऐंशी हजार रुपयाला एकदम टॉपची आहे. आणि इथं यांचं तर हिचा विषयच नाही मित्रांनो. बघा, एक लाख एकसष्ट हजार रुपयाला घेतलेले आहे. दादा, काय वाटलं काही खरेदी करून? लोणी मार्केट कसं आहे?
एक नंबर वाटलं, चांगलं वाटलं म्हणूनच घेतलं.
समाधानी आहे आपण व्यवहार झाल्यास? बरोबर आहे. <laughs> चला, आपण शेतकरीच आहे ना?
हा
दुधाचा धंदा आहे का आपला?
शेतकरी शेतकरी नाही अजून आपले बारा गाई, बारा गाई.
मग आधी किती गाई आहे आपल्याकडं? बारा मोठ्या गाई आहे का? ठीक आहे, चालन, धन्यवाद. मग बघा बघा मित्रांनो, टॉपची गाई आहे दोन्ही बिन, ही पण आणि ही पण.
नमस्कार, आपण कुठले?
नमस्ते, मी देऊचा, पुणे.
देहू. तुम्ही?
आम्ही राहुरी.
राहुरीचे. अं, तुम्ही गाई खरेदी केलेल्या आहे का?
हो, या दोन गाया आणि एक तिकडे एक इकडे.
हा. या दोन गाय खरेदी केल्या आहे आणि
ही एक गाय केली खरेदी. ही
ठीक आहे. या कशा दिल्या दोन्ही? घेतल्या कशा भाऊ असं तुम्ही खरेदी कशा केल्या?
ह्या दोन ह्या दोन गायांची का?
हा
ह्या दोन गायांची किंमत तीन लाख रुपये सांगितली होती, तर आपण दोन लाख एकावन्न हजारला दोन गाय खरेदी.
हा दोन लाख एकावन्न हजार रुपयाला घेतलेला आहे मित्रांनो. बघा किती वेळ येतात या? दुसऱ्या दुसऱ्या येतात आहे का? बघा एकदम टॉप क्वालिटीच्या मित्रांनो, एकच नंबर गाई आहे. बघा दोन लाख दोन लाख कितीला घेतल्या? दोन लाख एकावन्न हजार रुपयाला दोन्ही घेतल्या. बघा शेतकरी मित्रांनो, दोन लाख एकावन्न हजार रुपयाला दोन गाय घेतलेल्या यांनी. ह्या खूप टॉप क्वालिटीच्या मोठ्या गाई. किती वेळ येतात दादा या गाई दोन्ही?
दुसऱ्या दुसऱ्या व्याताला आहे.
दुसऱ्या दुसऱ्या येतात एक दोन्ही, एक सहा दात आणि एक कडदात करते.
ही सहा दात आहे आणि ती कडदात घरी आणि एक कडदात.
बघा मित्रांनो एक नंबर. दुधाची काय गॅरंटी?
साधारणतः एक तीस तीस लिटरच्या आसपास चालणार.
तीस तीस लिटर, कारण की गाईची कॅपॅसिटी वाटते, गाय मोठे आहे, खूप मोठे गाई आहे, मस्त आहे, क्वालिटी पण एक नंबर आहे. अजून कोणती गाय घेतलेली आपण?
ही बघा इकडे
ही समोर.
या बरं इकडे मित्रांनो, ही बघा जनलेली खाली झालेली गाई पण त्यांनीच खरेदी केलेली. ही पण खूप मस्त गाई, एक नंबर गाई ही पण. ही खाली झालेली वाटतं आत्ताच. काय झालेली हिच्या खाली? काय गोला झालेला आहे का?
आता गोरा झालेला दादा.
आपल्या आधी गाई आहे घरी? गाई किती गाई?
गाई आहे ना घरी, आठ दहा गाय आहे.
आठ दहा गाई आहे का? पंधरा गाई आहे आधीच्या, आणि आता या तीन खरेदी केल्या.
तीन खरेदी पुण्याचे देऊ, संत तुकाराम महाराजांचं गाव आमचं.
आपण पुण्याचे एक देऊचे आपण. हा का? बघा मित्रांनो, तिथले मस्त टॉप क्वालिटीची गाय घेतलेली. ही किती, ही कशी घेतलेली?
ही गाई एक लाख सव्वीस हजारला घेतली.
ही गाय एक लाख सव्वीस हजार रुपयाला घेतलेली. बघा मित्रांनो, टॉपच्या गाई एकदम मस्त. आता आपल्याला काय वाटलं लोणी मार्केटला येऊन? कसं आहे मार्केट, काय व्यवहार व्यवहार व्यवस्थित आहे?
मार्केट तर तसं आता आम्ही पंधरा वर्ष झाले येतो इथं.
गाई गॅरंटेड? हा, गाई गॅरंटेड मिळत आहे का?
मार्केट आता गॅरंटेड गाय मिळतात आहे.
आपण गाई पण खूप टॉपच्या घेतलेल्या आहे, एक नंबर गाई घेतलेली आहे.
हो,
ही पण पंचवीस प्लस चालन असं मला वाटतंय.
नाही तीस लिटरच्या आसपास गाई चालणार आहे.
दोन्ही पण ना?
हो, तिन्ही पण गाय.
तिन्ही पण गाई म्हणजे तीस लिटरच्या आसपास चालतील तुमची, असं हे भाऊ अपेक्षा आहे भाऊ, कारण तुमची पार्कनुसार आता.
आता आम- आमचं म्हणणं होतं, आता ही गाय आहे ना दीड लाखाची होती, पण हे जरा बाजाराची मंदीमुळे ना जरा त्याच्यामुळे गायांचा बाजार हा रिवाज झाला.
हा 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 प्रवास झालेला आहे. हा
ही दीडची होती, त्या गाया घेतलेल्या त्या दोन्ही पण त्या गाया होत्या तीन लाख रुपयाच्या.
हो बरोबर, दीड दीड लाख रुपये.
पण हे जरा म, थोडी मंदी जरा आता बाजार स्वस्त आहे जरा.
हा हा त्याच्यामुळे तुम्हाला कमी किमतीत भेटल्या, वीस वीस हजार रुपये वीस तीस वीस तीस
हा, मला कमी कमी.
हो, तसं तर आता आपल्याला गाई एकच घ्यायची होती आज, परंतु मार्केटला गाई चांगल्या पद्धतीच्या आलेले आहे आणि चांगल्या क्वालिटीचे पण भेटते, त्या कारणाने आपण तीन गाई घेतल्या.
हजार रुपये. हा हा तीन गाई घेतल्या. बघा मित्रांनो, हे शेतकरी पुण्यावरून लोणी मार्केटला आले होते फक्त एक गाय खरेदी करण्यासाठी, पण मार्केटमध्ये गाई आवडल्या आणि गाईची किमती रिजनेबल असल्यामुळं, जरा बाजार कमी असल्यामुळे यांनी तीन गाई खरेदी केल्या आणि तिन्ही तिन्ही गाई टॉप क्वालिटीच्या खरेदी केल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, असं दूध व्यवसायात एकदा हे झाल्यावर असं मोठ्या टॉप टॉपच्या खरेदी करावं लागतं. बघा एकदम नादखुळा गाई वस्तू घेतलेल्या यांनी. चालन दादा, धन्यवाद.
हो, धन्यवाद.
चालन, ठीक आहे. मित्रांनो बघा, चला.
काय नाही. तर शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ असे नवनवीन व्हिडिओ बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.